लोक उपवन वसंत विहार भागात मध्यरात्रीपर्यंत फेरीवाल्यांचा त्रास. लोक उपवन आणि वसंत विहार या भागात मध्यरात्रीपर्यंत खाद्यपदार्थांची विक्री केली जात असल्याने येथे होणारी वर्दळ आणि गजबजाटाने रहिवासी त्रस्त झाले असून सुमारे पाचशे कुटुंबांनी सहानिशी तक्रारी केल्यानंतर आमदार संजय केळकर यांनी अतिक्रमण विभागाला तातडीने कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. ठाणे महापालिका हद्दीत फेरीवाले धोरणाची अंमलबजावणी होत नसल्याने असंख्य फेरीवाले बेकायदेशीर जागा मिळेल तिथे आणि दिवस-रात्र ठाण मांडून बसत आहे. त्यामुळे पादचाऱ्यांचे रस्ते आणि पदपथ वापरता येत नाहीत. लोक उपवन आणि वसंत विहार भागात मध्यरात्रीपर्यंत खाद्यपदार्थ तयार करून विकणारे फेरीवाले बेकायदेशीरपणे तळ ठोकून असतात. गॅस शेगड्या यांचा धोकादायक पद्धतीने वापर होत असून येथे मध्यरात्री समाजकंटकांचाही वावर असतो. त्यामुळे या परिसरातील गृहसंकुलांमधील रहिवाशांना या रस्त्यांवरून चालणे मुश्किल झाले असून घराबाहेर पडणेही अशक्य झाले आहे, अशी तक्रार येथील पाचशे कुटुंबांनी सह्यानिशी आमदार संजय केळकर यांच्याकडे जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात दिली. आमदार केळकर यांनी तात्काळ अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून तातडीने या फेरीवाल्यांवर ठोस कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. याबाबत बोलताना आमदार केळकर म्हणाले, बांगलादेशी नागरिक पुन्हा नारळपाणी विक्रीचा व्यवसाय सुरू करू लागले आहेत. त्यांच्यावरही कारवाई करा. ठाण्यात फेरीवाला धोरण तातडीने राबविल्यास बेकायदेशीर फेरीवाल्यांचा प्रश्नही संपेल, असे मत केळकर यांनी व्यक्त केले. यावेळी जनसंवाद कार्यक्रमाला माजी उपमहापौर अशोक भोईर, परिवहन सदस्य विकास पाटील, माजी नगरसेवक भरत चव्हाण, मुंब्राचे अनिल भगत, राजेश गाडे, योगेश भंडारी उपस्थित होते.
साहेब, आज जनसंवाद कार्यक्रमामध्ये आपल्या अगदी महापालिकेपासून विषय असतील, कळवा पोलीस स्टेशनचे विषय असतील किंवा पासपोर्टचे विषय असतील, ते रस्त्यावरती पददेवी लावण्यापर्यंतचे काय विषय आहेत, त्याच्याबद्दल आपण काय सांगाल?
आज सुद्धा जनसेवकाचा जनसंवाद या उपक्रमामध्ये पाणी असेल, पासपोर्ट असेल, चेन स्नॅचिंग असेल, असे निरनिराळे लॉ अँड ऑर्डरचे विषय असतील, याच्यासकट काही महत्त्वाचे विषय देखील या ठिकाणी नागरिक रहिवासी घेऊन आले. एक अत्यंत महत्त्वाचा विषय जो आहे तो कामगारांचा विषय होता. हे जे बांधकाम कामगार आहेत, या बांधकाम इमारत बांधकाम कामगारांना शासनाने अनेक योजना त्यांच्याकरता आणलेल्या आहेत. या योजनेचा लाभ देखील त्यांना मिळाला पाहिजे म्हणून आम्ही आमच्याच पुढाकाराने आमच्या या अटल संघटनेच्या माध्यमातून याची कामगारांची नोंद घेतो, त्याची नोंदणी करतो आणि त्यांना ह्या योजनेचा लाभ मिळवून देतो. तर त्या अनुषंगाने प्रातिनिधिक स्वरूपामध्ये दोन कामगारांच्या कुटुंबांना पूर्ण भांड्याचा सेट, कुटुंबाला लागणारा जो सेट लागतो ते शासकीय योजनेमधनं हा दिला जातो, तर प्रातिनिधिक स्वरूपात त्यांना आम्ही दिला. कामगारांना त्यांची सुरक्षा बघितली पाहिजे, त्यांना सुविधा देखील दिली पाहिजे आणि सरकार किती कटिबद्ध आहे हे याच्यावरनं आपल्याला निदर्शनास येतं. याचबरोबर महापालिकेच्या संबंधामध्ये देखील निरनिराळ्या ज्या संकुलं आहेत या संकुलाच्या बाहेर पडल्यावर ज्या पद्धतीने अनधिकृतपणे गाड्या असतील, गॅस आणि स्टोव्हचा वापर करून त्या ठिकाणी खाद्यपदार्थ विक्री करणारे असतील, असंख्य की ज्यांनी फुटपाथ देखील व्यापलेले आहेत, रस्ते देखील व्यापलेले आहेत. माझ्याकडे जवळजवळ पाचशे कुटुंबाच्या सह्याची या ठिकाणी निवेदन आज आलेलं आहे. लोक उपवन, वसंत विहार या सगळ्या भागामधलं की हे आता आम्ही कसं जगायचं कसं, आम्हाला रात्री पण दोन दोन वाजेपर्यंत यांचे आवाज ऐकू येतात आणि यांचा त्रास होतो, आम्हाला आमच्या सोसायटीमधनं बाहेर पडणं मुश्किल होतं. मी तातडीने अतिक्रमण विभागाच्या सर्वोच्च अधिकाऱ्यांशी चर्चा केली, त्यांना सांगितलं की तुम्ही पाहणी करा या लोकांबरोबर, कारण हा विषय जो आहे तो खूप प्रलंबित आहे आणि अशा प्रकारे सामान्य नागरिक जो आहे त्या नागरिकाला हे फेरीवाला धोरण न झाल्यामुळे, फेरीवाला धोरण जर झालं असतं तर कुठे त्याने बसायचं आणि कुठे नाही बसायचं हे ठरलं असतं आणि त्याच्यामुळे फेरीवाला धोरण न झाल्यामुळे राजरोसपणे जो उठतो तो बसतो आणि त्याच्याही पलीकडे जाऊन नारळ पाणीच्या नारळाच्या गाड्या घेऊन ठिकठिकाणी जे लोक आहेत, तर मागच्या वेळेला आम्ही त्यांना उठवलं होतं. अधिकारी आणि पोलीस खात्याचे लोकांना बरोबर ठेवून त्या ठिकाणी हे बांगलादेशी नागरिक जे आहेत हे बांगलादेशी हे नारळ नारळाचे धंदे करत होते, परंतु पुन्हा आता ते बसायला लागलेले, त्याची देखील या तक्रारीची आम्ही दखल घेतली आहे आणि त्यांना देखील उठवणं गरजेचं आहे. हे साम असामाजिक काम कधीही करू शकतात आणि ही काही इथले नागरिक नाही आहेत आणि त्याच्यामुळे महापालिकेने याच्या बाबतीमध्ये गंभीर असायला पाहिजे. बाकी नेहमीचे पाण्याचे जे आणि निरनिराळे जे प्रश्न आहेत ते घेऊन देखील या आपल्या जनसंवाद उपक्रमामध्ये लोक आले.